सणासुदीचा मोसम आहे आणि घरघंटी खरेदी करण्यासाठी बरेच ग्राहक मार्केटमध्ये येत आहेत. तर हे बॉक्स टाईप घरघंटी कोणतंही मॉडेल तुम्ही पाहिलात तर साधारण चित्र सोडलं तर एकसारखंच दिसतं. तर फरक ओळखायचा कसा, दोन्ही मॉडेल्सच्या किमती वेगळ्या का आहेत, हे ग्राहकांना समजण्यासाठी हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. तर बघा, घरघंटीमध्ये जे मेजर पार्ट्स आहेत ते म्हणजे ही कॅबिनेट आहे त्याची, त्याच्यानंतर हा जो पार्ट्स आहे त्याला चेंबर म्हणतात, हे बघा चेंबर. आणि तिसरा महत्त्वाचा पार्ट जो आहे, अतिमहत्त्वाचा पण म्हणायला हरकत नाही, ती म्हणजे मोटर. आता दोन मॉडेल आपण इथे कम्पेअर करत आहोत. माझ्या माहितीप्रमाणे एकाच मॅन्युफॅक्चररकडील ही दोन मॉडेल आहेत. तर आपण फरक बघूया. ही जी कॅबिनेट आहे ही पार्टिकल बोर्डची कॅबिनेट आहे. हे कॅबिनेट जे आहे ते प्लायवूड नाही आहे, तर ते पार्टिकल बोर्ड आहे. आणि ही जी कॅबिनेट आहे ही प्लायवूडची कॅबिनेट आहे. हा झाला पहिला फरक कॅबिनेटमधील. आता दुसरा फरक जो आहे तर इथे तुम्ही पाहताय, इथे स्टील प्लेटिंग दिसतंय तुम्हाला सगळीकडे. वरच्या साईडला देखील त्या मॉडेलला तसंच आहे आणि इथं कुठेही स्टील प्लेटिंग तुम्हाला दिसत नाही आहे. आणि आता दुसरा फरक जर बघितला तर हे जे चेंबर आहे हे ॲल्युमिनियम कास्टिंगचं चेंबर आहे आणि हे आहे आयरन कास्टिंगचं चेंबर. हा दुसरा फरक झाला. आणि ह्याच्यातलाच एक उपप्रकार तुम्हाला सांगायचा झाला तर इथे या स्क्रूच्या पुढे आणि ह्या दरवाजाच्या मध्ये थोडीशी जागा उरते, आपण बघू शकताय. ही जी गॅप आहे इथे ती थोडीशी जागा तिथे उरते आणि ह्या मॉडेलला ह्या स्क्रू आणि दरवाजाच्या मध्ये फारशी काही जागा उरत नाही, एक दोन चार सूतच उरते. म्हणजे ह्या मॉडेलला स्टॅम्पिंग जास्त आहे मोटरचं. हा दुसरा झाला प्रकार फरकाचा. आणखी एक फरक की याची मोटर काय आपल्याला दिसत नाही बाहेरून, तर तुम्ही हे स्क्रू जर काढले किंवा या मॉडेलचे हे स्क्रू जर काढले तर ह्याच्या खाली तुम्हाला मोटर दिसते, तर ती मोटर कॉपर वाइंडिंगची आहे का अल्युमिनियम वाइंडिंगची? या मॉडेलला देखील कॉपर वाइंडिंगच आहे, पण काही मॉडेल्सना अल्युमिनियम वाइंडिंग असू शकतं. आणि हे जे मॉडेल आहे ह्याला कॉपर वाइंडिंगच आहे आणि शिवाय ह्याला ISI मानांकित मोटर वापरलेली आहे. आणि ब्रँड नेम जे आहे ते हे रजिस्टर्ड ब्रँड नेम आहे. तर ह्या गोष्टी आपण बघू शकताय. आणि मोटरला ISI असण्याबरोबरच ती प्युअर कॉपर वाइंडिंगची असली पाहिजे. मगाशी मी म्हणलं तसं या मॉडेलला मोटरला ISI असेल नसेल, पण वाइंडिंग मात्र ह्याला कॉपरचंच आहे. पण ह्याच्या खाली एक मॉडेल येतं की ज्याला अल्युमिनियम वाइंडिंगची मोटर असते. आता ढोबळमानाने तुम्ही ठरवणार कसं की एवढं चेकिंग किंवा एवढं ज्ञान किंवा इतका वेळ त्या ग्राहकाला खरेदी करताना असेल किंवा दुकानदार इतका वेळ देईल नाही देईल किंवा काही वेळा दुकानदाराला देखील माहीत असेल नसेल. तर तुम्हाला ढोबळमानाने सांगतो, साधारण घरघंटी तुम्ही पुश करायला बघितलात तर ही सहज पुश होते आणि ही हलता हलत नाही आहे. तर ह्याचं जे वजन आहे हे 40 किलोपेक्षा कमी भरतं <clears throat> आणि ह्या ज्या मॉडेलचं वजन आहे हे 45 किलोपेक्षा जास्त भरतं. याला मी सांगितल्याप्रमाणे कारण आहेत की हे प्लायवूड कॅबिनेट आहे ही आणि ही पार्टिकल बोर्डची, ह्याच्यामध्ये ॲल्युमिनियम कास्टिंग चेंबर आहे, ह्याच्यामध्ये आयरन कास्टिंग चेंबर आहे आणि ह्याच्या मोटरचं स्टॅम्पिंग 90 आहे, ह्याच्या 80 आहे. हे एकूण जर तुम्ही सगळे पॉईंट्स कन्सिडर केले तर नक्कीच ह्याचं वजन कमी भरणार आहे आणि ह्याचं वजन जास्त भरणार आहे. आता कंपनी कोणती आहे किंवा मॅन्युफॅक्चरर कोण आहे ह्याच्यापेक्षासुद्धा तुम्हाला त्या मॉडेल तयार करताना काय क्वालिटी डोळ्यासमोर ठेवून तयार करण्यात आलेलं आहे. आणि माझ्या माहितीनुसार ही दोन्ही मॉडेल्स एकाच मॅन्युफॅक्चररकडून तयार झालेली आहेत, कारण जे उत्पादक आहेत ते मागणीनुसार आणि बजेटनुसार वेगवेगळी मॉडेल्स विक्रेत्यांना किंवा वितरकांना तयार करून देत असतात. त्याच्यामुळे ब्रँड नेम किंवा कंपनी याच्यापेक्षासुद्धा क्वालिटी तुम्ही बघून खरेदी करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, बरेच ग्राहक फोनवर किंमत विचारतात. आता किंमत सांगून तुम्हाला नक्कीच त्याची क्वालिटी कळणार नाही आहे, त्यामुळे प्रत्यक्ष येऊन एवढी मोठी वस्तू तुम्ही घेणार आहात की ज्याची रेंज 10-12 हजारपासून 25 हजारपर्यंत आहे, तर तुम्ही ती प्रत्यक्ष येऊन पाहणं आणि समजून घेणं गरजेचं आहे. फोनवर किंमत विचारून ठरवू नका कोणाकडे घरघंटी घ्यायची, प्रत्यक्ष या पहा. आणि क्वालिटीबरोबर सर्व्हिस हा एक देखील एक मुद्दा आहे की तुम्हाला घरघंटी जरी तुमची तुम्ही घरी नेऊन ठेवली खरेदी केल्यानंतर, तर डेमो दाखवायला कोण येणार आहे का, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर ती जी सर्व्हिस राहणार आहे ती फ्री असणार आहे की पेड असणार आहे, अगदी पहिल्या वर्षीचा विचार केला तरी. आणि नंतर वर्ष संपल्यानंतर त्याला चार्जेस देऊन काय दुरुस्ती उद्भवली तर ती होणार आहे का पूर्ण, आणि याच्याबरोबर चाळण किती, कापड किती, ब्रश किती, ह्याला व्हील लावून देणार आहेत का, आणि वॉरंटी देताना फक्त मोटरला मिळणार आहे की त्याला तुम्हाला सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्सना मिळणार आहे, हे देखील तुम्ही विचारून घ्या. सांगायचा मुद्दा, फोनवर फक्त किंमत विचारून ठरवू नका की कुठे घरघंटी घ्यायची, प्रत्यक्ष या पहा, फरक काय आहे लक्षात घ्या आणि दर्जा आणि सेवानुसारच किंमत ठरवली जाणार आहे. कोणतीही घरघंटी विक्री करायची झाली विक्रेत्याला तरी तो ठराविक मार्जिन ठेवूनच विकणार आहे, कारण त्याचं ते साधन आहे कमाईचं आणि तुमच्या बजेटनुसार ते मॉडेल तुम्हाला सुचवलं जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, आयरन कास्टिंग चेंबर आहे, जे स्क्वेअर शेपमध्ये दिसतंय आणि थोडंसं वजनदार. आयरन कास्टिंग चेंबरमध्ये दळलेलं कधीही चांगलं पौष्टिक असतं असं म्हणतात. ह्याच्यामध्ये ॲल्युमिनियम कास्टिंग चेंबर आहे. दुसरी गोष्ट, ह्याची जी कॅबिनेट आहे ती प्लायवूडची आहे, नक्कीच मजबूत असणार आहे या पार्टिकल बोर्डपेक्षा. आणि मोटर दोन्ही कॉपरच्या असतील तरी ह्याचं स्टॅम्पिंग जास्त आहे, नक्कीच ताकद जास्त मिळणार आहे. दळण दळताना काही फायदे असतात जास्त स्टॅम्पिंगचे. प्लस ह्याचा ब्रँड आपला रजिस्टर आहे, मोटर ISI mark आहे. असे अनेक आपले जे फरक आहेत हे लक्षात घेऊन तुम्ही घरघंटी खरेदी करा. आणखी हे बघा, घरघंटीसोबत दोन्ही येणार आहे, घरघंटीसोबत ॲक्सेसरीज थोड्याफार संख्येच्या फरकाने. तर ह्या ज्या आहेत या चाळण आहेत, हे पीठ उडू नये म्हणून कापड आहे, हा क्लिनिंग ब्रश याच्यासोबत आहे, हा कंटेनर, आणि तुम्हाला जर व्हीलसेट लावून पाहिजे असतील तरीही मिळतील या पद्धतीने. आणि हे बघा, इथे हे देखील आपलं आयरन कास्टिंगमध्ये आहे, काही मॉडेल्सना ते प्लास्टिकमध्ये येऊ शकतं. आता तुम्हाला आतमध्ये काय पार्ट्स असतात ते देखील मी दाखवतो. आणखी एक फरक इथे आपण अधोरेखित करतो की इथे बघा, इथे सुद्धा प्लायवूड मटेरियल वापरलेलं आहे आणि इथे प्लास्टिक मटेरियल वापरलेलं आहे. म्हणजे कुठेतरी कॉस्ट सेव्हिंग करण्याचा प्रयत्न केला जातो इकॉनॉमी किंवा बेसिक मॉडेलमध्ये. त्याच्यानंतर रेग्युलर मॉडेल मीडियम मानलं जातं आणि हे जे मॉडेल आहे डिलक्स, त्याच्यामध्ये फक्त किंमतच जास्त आहे अशातला भाग नसतो, तर परिपूर्ण व्हॅल्यू फॉर मनी असं याला आपल्याला म्हणता येईल.
तर हे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्स याच्यामध्ये असतात. हे सर्किट आहे ज्याच्यामधून मेन मोटर आणि सर्व मोटरला सप्लाय जातो. ही आपली सर्व मोटर आहे धान्य सोडणारी आणि ही सेन्सर कॉर्ड आहे ॲटोमॅटिक चालू बंद होण्यासाठी. दोन्ही मॉडेलना येणार आहेत. फंक्शनिंग तेच आहे, कोणतंही मॉडेल तुम्ही घेतलात मार्केटमधील किंवा इथलं, फक्त क्वालिटीमध्ये फरक आहे, त्याच्यामुळे परफॉर्मन्समध्ये फरक पडणार आहे. आणि सर्व्हिस हा जो पॉईंट आहे हा पूर्णतः विक्रेत्याच्या अंडर आहे किंवा सर्व्हिस सेंटरच्या अंडर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही खरेदी करा. म्हणजे थोडक्यात स्वस्त आहे म्हणून कुठेही घरघंटी खरेदी करू नका. या पहा, प्रत्यक्ष फरक अनुभवा आणि लक्षात घ्या तो फरक आणि त्यानुसार किमती आहेत हे जाणून घ्यावं ग्राहकांनी. धन्यवाद.